काल रात्री अकोला शहरातील रामदासपेठ पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या रायली जीन परिसरातील व्यावसायिक अरुण वोरा यांचे अज्ञात आरोपींनी अपहरण केल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेने व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांवरचा नागरिकांचा विश्वास डगमगू लागला आहे. सोमवारी रात्री 10-10:30 वाजताच्या सुमारास अरुण वोरा हे रस्त्यावर उभे होते, तेव्हा पांढऱ्या रंगाच्या कारमधून आलेले तीन अज्ञात आरोपी त्यांना जबरदस्तीने कारमध्ये बसवून घेऊन गेले. या घटनेचे CCTV footage समोर आले आहेत. वोरा यांच्या नातेवाईकांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार आरोपी हे सुमारे 3 तास घटनास्थळी वोरा यांची वाट पाहत होते. संधी मिळताच त्यांनी त्यांचे अपहरण केले. अपहरण झाले त्यावेळी रस्त्यावर वर्दळ होती. या घटनेची माहिती मिळताच रामदासपेठ पोलीस ठाण्याचे निरीक्षक मनोज बहुरे आणि स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक शंकर शेळके घटनास्थळी पोहोचले. CCTV फुटेजच्या आधारे तपास सुरू करण्यात आला. काही महिन्यांपूर्वी अलंकार मार्केटमध्ये रात्री 8 दुकाने फोडण्यात आली होती. तसेच काही दिवसांपूर्वी एका उद्योगपतीच्या घरात चोरी झाली होती. या घटनेनंतर आता व्यावसायिकाचे अपहरण झाल्याने व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हत्या, अपहरण, डकैतीसारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये अकोला पोलिसांचे नाव बदनाम होत आहे. यामुळे नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास डगमगू लागला आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून व्यावसायिक अरुण वोरा यांना सुरक्षितरित्या सोडवून घेण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. शहरातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी कठोर उपाययोजना करणे गरजेचे आहे. याबाबत अकोला पोलिसांनी कमालीची गुप्तता बाळगली आहे. वोरा कुटुंबीयही या घटनेवर बोलण्यास तयार नसल्याचं चित्र आहे. दरम्यान अख्खी रात्र उलटूनही अद्याप संशयिताचा तपास लागलेला नाही. त्यामुळे अकोला आणि रामदासपेठ पोलिसांपुढे संशयितांना शोधण्याचं मोठं आव्हान उभं ठाकलं आहे.